गव्हर्नमेंटच्या प्रॉपर्ट्या, बांधकाम विभागाच्या असतील, याच्या त्याच्या प्रॉपर्टी असतील, या सगळ्या प्रॉपर्ट्या बँकेत गहाण ठेवतील आणि बँकेतून मग हे 67,000 कोटीचं कर्ज घेणार आणि मग सिमेंटचे रस्ते पाडणार आणि त्याचा ठेका त्यांच्या त्या बगलबच्चे त्यांना देतील आणि त्याचं इस्टिमेट कोण करेल तर ते प्रायव्हेट माणूस त्याचा इस्टिमेट बनवणार, सरकार नाही. 1 रुपयाची वस्तू ती 10 रुपयात करणार, म्हणजे तुमच्या नावाने कर्ज घेणार आणि त्या पैशाची लूट करून पुन्हा पैसे वाटून निवडणूक जिंकता येते का हा प्रयत्न हे सरकार करायचा प्रयत्न निघाला. आज अगर बालक जन्माला आला तर तो त्याला 70,000 रुपयाचं कर्ज आज जन्माला आलेल्या बालकावर राहील अशा पद्धतीची स्थिती आणून राज्यात ठेवलेली आहे. 7,88,000 कोटीचं कर्ज आज महाराष्ट्रावर आलेलं आहे झपाट्यानं. म्हणजे 2014 मध्ये आपल्या महाराष्ट्रावर 2,59,59,000 कोटीचं कर्ज होतं. आता 2014 ते 2024 अशा या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण 7,88,000 म्हणजे 5 लाख कोटीचं कर्ज महाराष्ट्रावर लादण्याचं पाप हे सरकार केलं आणि ते सांगतात की आम्ही विकास केला. मी सांगितलं की तुम्हाला आपण सगळे कर्जामध्ये आहोत. आज बालक जन्माला आला तर त्याच्यावर 70,000 कोटीचं कर्ज, त्याच्यावर 70,000 रुपयाचं कर्ज, 70,000 रुपयाचं कर्ज त्याच्यावर, अशा पद्धतीची परिस्थिती केलेली आहे. आणि म्हणून मी तुम्हाला मगाशी सांगितलं की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, हा जो मंत्र सहकाराचा होता, या मंत्राला जर मजबूतीने आपण लोकांनी पाळून पुढे जाऊ तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला भरभराटी येऊ शकतं. नाहीतर या सरकारने, भाजप आणि सरकारने, एकनाथ शिंदेच्या सरकारने महाराष्ट्राचं ऑक्शन करायची व्यवस्था केलेली आहे, ही परिस्थिती आज आहे. आणि म्हणून तुम्हाला इथं तुमच्या अध्यक्षाच्या वतीनं जो सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे, सत्कार तुमचा झालाच पाहिजे, कारण की तुम्ही तळागाळात काम करून सहकार क्षेत्रामध्ये काँग्रेसचा वाटा आणि काँग्रेसची किती भागीदारी आहे की या महाराष्ट्रामध्ये सहकार रुजवण्यामध्ये काँग्रेस विचारांनी सहकार रुजवलेला आहे, कोणी दुसऱ्याने नाही रुजवलेला आहे. त्याच्यात काँग्रेसचे जेवढे नेते होते, वसंतदादा पाटील असतील, यशवंत मोहिते पाटील असतील, शंकरराव चव्हाण साहेब असतील, अनेक नेते या महाराष्ट्रामध्ये आले ज्यांनी सहकारची चळवळ या महाराष्ट्रामध्ये उभी केली, ते सगळे काँग्रेसचे नेते होते. आणि म्हणून आपली सगळ्यात जास्त जबाबदारी आपली पडते की काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून सहकार चळवळीला ताकद देण्याचा संकल्प आपल्याला सगळ्यांना करायचा आहे. मी पुन्हा आपल्याला आंतरराष्ट्रीय सहकार दिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण सगळेजण आज तुमचा सगळ्यांचा सत्कार या ठिकाणी होऊ घातलेला आहे, त्या सगळ्या सत्कार मूर्तींचाही मनापासून आभार व्यक्त करतो. तुमचं सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.